navratri मध्ये अष्टमी आणि नवमीला देवीसाठी हा काळ्या चण्याचा प्रसाद आवर्जून बनवला जातो. त्याचबरोबर अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन देखील केलं जातं. तर कन्यांना जेवणाच्या ताटामध्ये हा पदार्थ पारंपरिक पद्धतीने सगळ्याच ठिकाणी वाढला जातो. तर तोच पदार्थ कसा बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत. तर इथं पाण्यामध्ये मी रात्रभर एक ते दीड वाटी चणे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. रात्रभर हे चणे पाण्यामध्ये व्यवस्थितपणे भिजवून घेतलेले आहेत आणि आता हे चणे आपण एका कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. सगळे चणे इथे मी कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला साधारणतः दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. जितके चणे असतील त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं. तरी ते साधारणतः दोन ग्लास पाणी टाकलं मी, जेणेकरून चणे शिजण्यासाठी व्यवस्थित ते परफेक्ट आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि कुकरचं टोपण लावून कमी गॅसवर आपण याला दहा मिनिटं असं शिजवून घेणार आहोत. तर इथे मी कमी गॅस दहा मिनिटं हे चणे व्यवस्थितपणे शिजवून घेतले आहे. तर आता हे चांगले शिजले आहेत का नाही तर हे पाहूया. त्यातील एक चणा मी हातात घेऊन असं थोडासा दाबून बघितला तर बघा तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित परफेक्ट हे चणे शिजले गेलेले आहेत. तर हे चण्यासाठी ना आपण आज एक सिक्रेट मसाला बनवणार आहोत. तर हा मसाला कांदा लसूण विरहित आहे, कारण कन्यापूजनाला देखील आणि देवीला सध्या नैवेद्यासाठी कांदा लसूण विरहितच नैवेद्य दाखवला जातो. तर वाटीमध्ये ना मी इथे हळद पावडर टाकून घेतली, त्यामध्ये काश्मीरी मिरची आणि इथे मी चना मसाला घेतला आहे. जो आपला चना मसाला असतो तोच मसाला इथे मी वापरलेला आहे. चना मसाल्यामुळे ना एकदम चना चाटसारखी याला टेस्ट येते. आता यामध्ये मी थोडेसे चाट मसाला पण टाकला आहे. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर पण घालू शकता. थोडासा गरम मसाला टाकला. सगळे मसाले अगोदर मिक्स करून घेतले आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकायचे, दोन ते तीन चमचे, आणि हा मसाला व्यवस्थितपैकी मिक्स करायचा. आपण ना कधी कधी तेलामध्ये डायरेक्ट सुके मसाले टाकतो, त्यामुळे ना ते मसाले करपले जातात. त्यामुळे ते करपू नये आणि त्या चण्याला एकदम अशी मस्त टेस्ट यावा यासाठी हा मसाला असा बनवून घ्यायचा, म्हणजे चण्याला एकदम व्यवस्थित तो मसाला लागला जातो आणि खाण्यासाठी सुद्धा त्याची टेस्ट मस्त आणखीन जबरदस्त वाटते. कढईमध्ये तेल टाकायचं. तेल थोडंसं गरम झालं की लगेच आपण तयार करून घेतलेला हा मसाला यामध्ये घालून घ्यायचा. व्यवस्थितपैकी मसाला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. अशा पद्धतीने केल्यामुळे ना मसाले तेलामध्ये करपत नाहीत आणि ते व्यवस्थितपणे चण्याला लागल्या जातात. त्यामुळे असा सिक्रेट मसाला तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि मसाला छान व्यवस्थित परतला ना की लगेच आपण शिजवून घेतलेले हे चणे यामध्ये ॲड करायचे. थोडासा तो मसाला टाकल्यामुळे यामध्ये याला पाणी राहतं, तर काही हरकत नाही. यातील पूर्ण पाणी आपण याला शिजवून परत घ्यायचं आहे, त्यामुळे सगळं पाणी आटलं जातं. आता यामध्ये ना चवीपुरतं मीठ घालायचं. तर मीठ तुम्ही इथे काळं मीठसुद्धा वापरू शकता. काळे मिठाने सुद्धा याला टेस्ट छान येते, किंवा सेंधा मीठ असेल ते पण इथे तुम्ही घालू शकता. आता ना थोडीशी मिरची टाकून घेतली बारीक कट करून. तुम्हाला नसेल टाकायची मिरची तर तुम्ही स्किप पण करू शकता. मिरची टाकून व्यवस्थितपणे मिक्स केलं आणि यावर मी झाकण ठेवून कमी गॅसवर साधारणतः पाच मिनिटं याला असंच ठेवून दिलं होतं. तर बघा मिनिटातच हे एकदम व्यवस्थितपणे यातील सगळं पाणी मुरलं गेलेलं आहे आणि एकदम असे चणे कोरडेफट झालेले आहेत. आता याला आणखीन एकदा मिक्स करून घ्यायचे.
कधी कधी ना आपण कांदा लसूण विरहित सुद्धा देवासाठी एखादा पदार्थ बनवला ना तर त्याची टेस्टसुद्धा एकदम वेगळी येते, जी की आपण कांदा लसूण घातल्यावर सुद्धा तितकी येत नाही. तुम्ही कधी ट्राय केलं असेल तर नक्कीच तुम्हाला सुद्धा कळलं असेल की त्याची टेस्ट कशी येते. थोडीशी बारीक करून घेतली कोथिंबीर पण यामध्ये मी घालून घेतली. चला तर मग अष्टमी नवमीला बनवला जाणारा पारंपरिक पदार्थ बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा या अष्टमी नवमीला असा पारंपरिक पदार्थ नक्कीच बनवा. कन्यापूजनाला सुद्धा ह्या जेवणाच्या ताटामध्ये हा पदार्थ नक्कीच बनवला जातो. तर कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.